तो ललित ललित कला अकॅडमी पुण्याची जी आहे तिथे तो तीन वर्षाचं त्यांनी शिक्षण प्रशिक्षण घेतलं आणि त्या दरम्यान त्यांनी तो ते एक नाटक दिग्दर्शित केलं होतं. आणि आत्ता अभिमानाची आणि एका आईवडिलांना अभिमान वाटण्यासारखी गोष्ट जी अशी आहे की सध्या तो पुढची तीन वर्ष यू एसला गेलेला आहे, अमेरिकेला गेलेला आहे. तिथल्या येल युनिव्हर्सिटी जी आहे ती येल युनिव्हर्सिटीमध्ये सोळाशे मुलांमधनं जी सोळा मुलं निवडली गेली तर त्या सोळा मुलांमध्ये त्याचा नंबर लागला आणि त्याला हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप घेऊन तो आता तिथे पुढचं प्रशिक्षण घेतो आहे. तर मला असं वाटतं की तो जे काही ज्ञान आत्मसात करेल त्या ज्ञानाचा ज्या वेळेला इथे येऊन तो उपयोग करणार आहे आणि त्याचा भाग म्हणून मला त्यांनी जर कुठल्या त्याच्या नाटकात मला त्यांनी काम करण्याची संधी दिली तर नक्कीच मला आवडेल. पण आता मला असं म्हणायचं आहे की मी कुठला विषय.